नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी आता अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने थोडं ढगाळ वातावरण आहे. WDचा प्रभाव बऱ्यापैकी आता कमी झाला आहे. या मॉडेलमध्ये आपण केवळ ECMWF मॉडेलचा अंदाज बरोबर मानतो, कारण सध्या तरी GFS मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रात जुळताना दिसत नाही आहे. ECMWF मॉडेलने आज फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. ECMWFने 14 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातच विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. 15 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचं विरळ पावसाचं वातावरण दाखवलं आहे. फारसं पावसाळी वातावरण ECMWFने दाखवलेलं नाही आणि महाराष्ट्रात याच मॉडेलचा अंदाज जुळतो. तरी देखील आपण साधारणपणे विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस राहील, परंतु पावसाचा जोर कमी होताना दाखवला जातो आहे. या मॉडेलने थोडं विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता 16 तारखेला दाखवली. 17 तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली भागात पावसाचं वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे. 18 तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत जाईल. साधारण 20-21 तारखेपासून अंदमानात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. त्याच वेळेस केरळमध्ये पावसाचं क्षेत्र निर्माण होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. एकूणच पावसाचा प्रभाव जो महाराष्ट्रामध्ये तयार होणं अपेक्षित आहे ते सध्या तरी होताना दिसत नाही आहे. मात्र पुढील कालावधीमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिवमध्येच पावसाची शक्यता आहे. इतरत्र पाऊस होईल, परंतु फार प्रभावी असण्याची शक्यता नाही. म्हणजे पुढील 10 दिवसात केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज आहे. आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आजही पावसाची शक्यता असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं वातावरण राहील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात, सोलापूर, सांगलीच्या काही भागात पावसाची शक्यता कायम आहे. सोलापूर जिल्ह्यातही आज जोरदार पावसाचं क्षेत्र उशिरा असू शकतं. 14 तारखेलाही पावसाळी वातावरण राहील. साधारण मराठवाड्याच्या बऱ्याच भागात म्हणजे बीड, अहमदनगरच्या काही भागामध्ये, परभणी, नांदेड, हिंगोलीच्या भागामध्ये, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 15 तारखेलाही विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस बहुतांश जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे, परंतु एकूणच मोठं पावसाळी वातावरणाचे संकेत कमी झाले आहेत.
14-15च्या तुलनेत 16 तारखेला मराठवाड्यात किंवा पश्चिम विदर्भामध्ये पावसाळी क्षेत्र अधिक राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये 17 तारखेला पावसाची हजेरी लागेल आणि हा प्रभाव जवळपास पुण्यापर्यंत असणार आहे. म्हणजे सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात 17 तारखेला पाऊस असणार आहे. 18 तारखेपासून मात्र वातावरणात बदल होतोय. महाराष्ट्रातील पाऊस केवळ पश्चिम महाराष्ट्रापुरता मर्यादित राहील. महाराष्ट्रातील इतरत्र पावसाचा प्रभाव कमी होईल. 20 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव अधिक कमी होईल. या मॉडेलने 22 तारखेलाही म्हणजे जवळपास 18 ते 22 अशी पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे.